आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
शहीद जवान प्रमोद कदम यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. सैन्य दलाकडून हवेत फैरी, विविध मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. शहीद जवान प्रमोद जगन्नाथ कदम यांच्या पार्थिवावर रविवार खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान प्रमोद कदम यांचं पार्थिव पुसेसावळी गावी आल्यानंतर भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री भाग्यवंत, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पवार, माजी उपसभापती चंद्रकांत पाटील, सह्याद्री संचालक संतोष घारगे, माजी नगराध्यक्ष वैभव देसाई, सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष प्रशांत कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते, सुभेदार शिवाजी घेवारे, सुभेदार नामदेव तांदळे, नायब सुभेदार अमोल पवार, हवालदार अमोल पाटील, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रके, माजी सरपंच सुरेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन कदम, सरपंच सुनंदा माळी, उपसरपंच संजय त्रिबके, तलाठी HG Katkar, circle Pravin Ghorpade, ग्रामपंचायत सदस्य अशोक कदम, ग्रामपंचायत सदस्य संग्राम कदम, सुजाता माने, मधुरा देशमाने, आजी माजी संघटना खटाव अध्यक्ष नारायण शिंदे, जितेंद्र कदम, प्रमोद पवार, किसन जाधव, अभिजित पिसाळ यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. सैन्यदलाच्या जवानांच्या तुकडेनं हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली. त्यानंतर तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्त करण्यात आला. वीरपत्नी मीना, मुलगी स्वराली, मुलगा स्वराज, आई पारुबाई, बहिणी सुवर्णा, प्रमिला यांनी पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतल्यानंतर मुलगा स्वराज यांनी पार्थिवाला मुखाग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी लष्करातील आजी माजी संघटना अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. पुसेसावळी गावचे जवान शहीद झाल्याचं समजतात पुसेसावळी परिसरातील नागरिकांनी त्यांच्या अंत्यदर्शनाला हजर झाले होते. तसेच शहीद जवान प्रमोद जगन्नाथ कदम यांचे मित्र त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन देशसेवेसाठी त्यांची असलेली तळमळ ते सुट्टी गावी आल्यानंतर मित्रांकडे बोलून दाखवत होते.
तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के,
आपल्या प्राणाचं सर्वोच्च बलिदान
इतनी सी है दिल की आरज़ू, तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में
आणि यात असणारा मातीचा हा अभिमान आणि स्वाभिमान,
की आरज़ू।
या मातीने भेटलेलं हे देश सेवेचं व्रत खऱ्या अर्थानं. हे व्रत सांभाळत असताना खरं तर जवान प्रमोद कदम.
सावधान! गार्ड सलामी शोध! गार्ड शोक शोध! अप! एक, दोन, तीन, चार, पाच, छे. अप! एक, दोन, तीन, चार, पाच, छे. अप! एक, दोन, तीन, चार, पाच, छे. अप! कडे अप! गार्ड सलामी शोध! एक, दोन. गार्ड बाजू शोध! गार्ड जनरल सल्यूट सलामी शोध! गार्ड बाजू शोध! गार्ड खड़े से एक सैल्यूट फर! पेश कर! फर!
फिर भर. पेश कर. फर. फिर भर. पेश कर. फर. घाट खाली कर. घाट बाजू श्वास. सलामी श्वास.
बगल शत घाट विसर्जन.
भारत की, भारत माता की! वंदे वंदे! प्रमोद कदम, प्रमोद कदम. यानंतर या रूढी प्रथा
पण देशसेवा करत करतच खर तर सेवेला वीर मरणाला या पुत्रानं कवटाळलं आणि आज उपस्थित तमाम भारतीयांच्या मनामध्ये देशसेवेची एक जाज्वल्य अशी ज्योत खर तर तेवत ठेवून शहीद हवालदार प्रमोद जगन्नाथ कदम हा वीरपुत्र प्रमोदनं पुन्हा एकदा आपल्या सर्वोच्च समर्पणानं सिद्ध केलं. त्या जवानाचा या अंत्यविधीपर्यंत आला तो सर्वोच्च सन्मान, तो सर्वोच्च तिरंगा खरं तर या ठिकाणी कुटुंबियांना दिला जातोय.
भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे! प्रमोद कदम, प्रमोद कदम, वंदे!
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.